महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
बघा, आज कोणाकडून शुभेच्छा मिळाल्यात. रेवाच्या फ्रेंड आहेत. नाव सांग तुझं.
श्रावणी.
ही आहे श्रावणी. तू आहे कोण?
तन्वी.
ही आहे तन्वी. तू कोण आहे?
मनाली.
मनाली, तनूची बहीण मनाली. आणि ही कोण आहे ओळखा.
रेवा.
ही आहे रेवा. तर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. तर आज तुमचं स्वागत कोणी केलं आहे बघा, आमच्या रेवाच्या फ्रेंडनी. तर महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हा सर्वांना. तर हे बघा, या सर्वांचे आज तू उपवास कोणाकोणाचे आहेत? कोणाकोणाचे उपवास आहेत?
माझा मधुच्या नाही.
सगळ्यांचे उपवास आहेत. आणि कोणी काय काय खाल्लं ते पण खरं सांगायचं. काय काय खाल्लं सकाळपासून?
खिचडी. आम्ही खिचडीचे वडे.
तू खिचडीची, हिने खिचडीचे वडे खाल्ली. आणि तू काय खाल्ले श्रावणी?
खिचडी.
तिने खिचडी खाल्ली. रेवा, तू काय खाल्लं? रेवाने अजून काहीच नाही खाल्लं, अजून बनवायचंय आमच्याकडे. मनू, तू काय खाल्लं?
दही.
तू काय?
दही.
दही खाल्ली. अरे हिची मनाली. आता मी त्यांची काय मस्ती चालू राहणार आहे मुलांची.
तुला लावते का?
थोडेसे पापड तळून घेते. कोणाकोणाला खायचे आहेत पापड?
मला, मला, मला.
तुला पण खायचे? कोणाला खायचे?
लावते का?
आज रेवाचा पण उपवास आहे, तर आता मी तिच्यासाठी बनवते, खिचडी बनवते आणि थोडेसे पापड पण तळून घेते मी. तर बघा आज कशा सगळ्या जमल्यात आमच्याकडे, बसल्यात मस्ती मजा करत. हे बघ काय केलं बरं मला सांगा बा. बॅक कॅमेरा करून दाखवते त्यांनी काय केलं दाखवते. बघितलं? मी सांडलंय बघा, फिशचा खाऊ सांडला.
रेवा दीदी. रेवा दीदी.
रेवा दिदीनी सांडला फिशचा खाऊ. बघा सगळे बघ, मारेल म्हणून पटपट कशा फिशचा खाऊ भरत आहेत. बघू इकडे बघा, कोणी कोणी सांडलं मला जरा सांगा. कोणी सांडलं?
मीच.
तूच सांडलंस ना? तुला आता फटके देते, थांब. भर पटपट. बघा फिशला खाऊ टाकायला गेले आणि डबाच हातातून तिच्या पडला.
मी फिशला खाऊ टाकू?
मनू, तू फाडला ना डबा? मनू, तू फाडला ना डबा?
नाही. नाही रेवा.
फिशचा खाऊ तू फाडला ना?
रेवा.
बघू इकडे बघ, इकडे सांग. आणि तुमच्यातलं दही थोडंसं घेऊन ये ना, त्यांच्यात दही मिळतं. मनू मला थोडंसं दूधही मिळतं.
दूधही मिळतं.
मनू तुमच्यात काय काय मिळतं सांग बरं जरा. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघून सांगायचं असतं.
दही, दूध. दही आणि दूध आहे.
दही आणि दूध विकायला ना, मग मला थोडं घेऊन ये ना, माझा पण उपवास आहे ना. येते का? मग बोलत नाही, आगाऊ आहे ती खूप.
ए, साधू बोल, सोड.
पापड खायला कोणाकोणाला पाहिजे बघा आता कसे पापड खातात ते बघा. या पापड खायला कोणाला हवाय बघा. उपवास आहे, पट किती खातात आहेत सकाळपासून, काय काय खाताय. ए बघ हिने डबल बघ, डबल घेतले पापड तिने. या पापड खायला सगळ्यांना बोला ना.
या सगळ्यांनी पापड खायला. या सगळ्यांनी पापड खायला. या सगळ्यांनी पापड खायला.
<laughs> खावा खावा. डिश रिकामी झाली बघ. दोन दोन घेतले ती, मला दही पण देत नाही आणून, आणि आमचे दोन दोन पापड खाते. हां देणार ना आणून?
देणार बोलते, बघू आता आणून देते काय म्हणाली. बघा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. रेवाच्या फ्रेंड आहेत या. श्रावणी ये ना पुढे. श्रावणीला असते बघा श्रावणी. आणि तुम्ही कोणता डान्स बसवला ते पण सांगा.
जुळवा पाळणा.
हां, मग तुम्ही करून दाखवणार ना? बघू थोडीशी स्टेप करून दाखवा. हां. बघू ह्यांनी आता उद्या शिवजयंती तर छान डान्स बसवलाय तिघींनी, तर त्यांचा डान्स थोडीशी प्रॅक्टिस बघूया आपण, थोडीशी कशी केली आहे. आता त्यांची थोडीशी झलक बघूया आपण, प्रॅक्टिस करतात आहे या. बघू थोडीशी दाखवा, उद्या डान्स करणार.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. लाली मीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंकण घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. लाली मीठ लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंकण घालून त्याच्या पायी घुंगर बाळा. राजसृट डोही टोपड पाहून सुटतो सारा, लिंब लोण उतरावून लवकर दृष्ट लागेल बाळा. राजसृट डोही टोपड पाहून सुटतो सारा, लिंब लोण उतरावून लवकर दृष्ट लागेल बाळा. कौसल्येचा राम जसा हा राज शोभेचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
बस बस. त्यांना सर्वांना सांगा तुमचा व्हिडिओ बघा, मी टाकणार आहे, सांगा सर्वांना.
आम्ही व्हिडिओ टाकणार.
डान्स करणार आहे त्याचा व्हिडिओ.
आम्ही डान्स करणार आहे.
हां चल, तर आता यांचा आज मी तुम्हाला फक्त झलक दाखवली, त्यांची प्रॅक्टिस चालू आहे. तर उद्या त्यांचे डान्स नक्की बघा, मी व्हिडिओ टाकणारच आहे. लाईक कमेंट करा, कसा वाटला डान्स, प्रॅक्टिस कशी चालू आहे ते पण मला सांगा.
आणि किल्ल्याचा व्हिडिओ पण नक्की बघा.
चला बाय.
बाय.
तर इथे बघा आता किल्ला बनवायला सुरुवात केला आहे कालपासून त्याने. तर दादा हा तिला मदत करते किल्ला बनवायला. तर हे बघा माती कशी मळतून देते दादाला रेवा आमची. किल्ला बघा, नक्की सांगा कमेंटमध्ये. मला भूक लागली, मी खिचडी बनवून घेते पटपट, खूप वेळ झाला आहे.
सध्या आज सारखी नाचते, आज डान्सची प्रॅक्टिस चालू आहे सकाळपासून तिची, त्यामुळे त्याच्यामध्ये तिचा वेळ कसा गेला, तर तिला आता भूक लागली. ती सकाळपासून तिला वेळ कसा गेला कळला नाही, पण आता भूक लागली, आता तिला जमत नाही. तर आता पटकन मी खिचडी करून घेते तिच्यासाठी. आणि थोडासा बटाटा टाकून घेतला त्याच्यामध्ये, कारण बटाटा घातला की खिचडी खूप छान होते. मिरची आणि मी बटाटा टाकून घेतला आहे, पटकन बनवून घेते. पण आपला इथे बटाटा भाजतोय तोपर्यंत मी शाबू बघा किती छान भिजले, शाबू भिजले. आता त्याच्यामध्ये मी टाकते शेंगदाण्याचा कूट थोडासा, थोडासा टाकते, चवीनुसार मीठ टाकते त्याच्यामध्ये. आणि इथे मी चिमूटभर साखर टाकणार आहे, कारण साखरेने खूप टेस्ट लागतं, त्याच्यामुळे थोडीशी नकळत मी साखर घातलेली आहे. आणि थोडंसं जाडसर शेंगदाण्याचं कूट पण टाकते, शेंगदाणे ठेवले होते मी. तर आपला बटाटा भाजतो, तर बटाटा पण आपला आता छान भाजला आहे. तर आता मी शाबू घालून घेते त्याच्यामध्ये आणि आता मिक्स करून घेते. मिक्स करून घेते. चला इथे आता आपली खिचडी पण तयार झाली. थोडीशी मी एक वाफ देते, म्हणजे वाफ दिली की छान खिचडी होते. त्याच्यामध्ये थोडंसं एक 5 मिनटं मी झाकून ठेवते. तर बघा इथे खिचडी आणि आपले पापड पण तयार झाले. मुलींच्या बरोबर बोलत बोलत माझं काम पण झालं आहे. तर चला आता तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, नक्की सांगा मला की रेवाच्या फ्रेंड कशी मस्ती त्यांची चालू होती, तर आणि त्यांचा डान्स कसा वाटला ते सुद्धा मला सांगा. कारण आज त्यांनी फक्त थोडीशी झलक दाखवली कशी प्रॅक्टिस करत आहेत ते. आणि त्या किल्लासुद्धा बनवतात, फक्त मुली मुलीच बनवतात, त्याला एक दादा फक्त त्यांना मदत करतो आहे. आणि खूप छान किल्ला पण बनवला आहे, तो पण व्हिडिओ मी टाकणार आहे. त्याशिवाय मी डान्सचा पण व्हिडिओ टाकणार आहे. उद्या आमच्या इथे कार्यक्रम आहे, त्याचे पण व्हिडिओ मी टाकते. तर नक्की मला कमेंट करून सांगा आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. आणि कोण नवीन असेल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून सर्वांना. तर चला आता बाय, पुढच्या रेसिपीची तयारी करते मी.